नमस्कार. मी स्वयंपाक झाला गेले, बिराडाचं उरकून घेतलं जाळी वेळी भरून आणि गुढी आवळून घेतल्या. ते चेरी पण गुढी आवळली. मात्रायचं चाललंय जरा बाटली भरून घ्यायचं, तिकडं चाललंय कुकरी टाकायचं, कारण मेंढर बी अजून हल्ली नाही. तर मेंढर जागेवर असताना मी गुढी आवळली. मात्रा भरली का बाटली? मात्रा हे म्हणल्या पाण्याची बाटली भरून घेते मी, कारण हे पाणी प्यायला वाटणे ताण लागली की लागतं या. आणि कालची बाटली शिवलेली आहे ती, तिला नाही भरली ना?
नाही बरं.
तिला अजून माहित चांगली परत धुयाची एक दोन पाण्याने.
मग बरं आहे.
जरा औषधाची नवीन असल्यामुळे वास येतोय तिचा. तर सागरने बी छत्री घेऊन अंगा उभा राहिला, ऊन लागतंय म्हणून. आणि मात्रा म्हणतात आता गोड्या वजा टाकू लागते मी. मात्रा उचला का तुम्हाला?
उचलेल की.
<laughs> म्हणलं तुम्हाला उचलताय का नाही. म्हाताऱ्यांची गाय चालली की बानू दर मी टाकू लागते दर. तर बरं म्हणलं थांबा मला दुसरं सगळी आवर आवर केली, धुणं वाळतंय अजून. तर हे टाकस तोवर मग वाळतंय धुणं, मग शेवटला आपलं घालायचं वरची वर गोड्या वाळलेलं. ह्याच्यात कोंबड्या डालल्या तर इकडं डाल घेत ना सोडल्याच नाही आज त्यांना. एवढं काय जोराने नाही उचल, पण बरं आहे, आधार नाही. उचल, कर वर आता. नसल्यापासून तेवढा आधार झाला तरी बस झाला.
आता एकाच घ्या टाकून.
निघाल ते birhad चालली ते लादून घ्यायची. आज वाडा पण आमचा वेगळा होतो या मामाचा आणि आमचा. तर शेठ पण आले ते. नमस्कार शेठ.
नमस्कार.
<laughs> तर एका अर्धा आपलं मेन रो असेल तर ते नेत येत येळाला, ते घेऊन जाते मग.
लागतो ना आपल्याला शेलार समाजाला.
हा ना.
त्यांना नाही चालत ना बोकड म्हणून.
हा.
असं आहे का?
हो.
होय.
कुठलं गाव? गाव?
पेणवरून आलोय.
पेनवर आला.
कधी बी आपल्या हक्काला उभं राहतात ते पण.
हा ना, म्हणजे धनगर समाज आणि मुस्लिम समाज यांचं म्हणजे एक व्यापाराचं नातं मोठं आहे.
हो. लय मोठं आहे, लय मोठं आहे.
तर आले ते पेनवरून.
एकदा कधी पण फोन आला की आम्ही उभे आहोत इथं.
उभे आहोत हा. तर आता लादली birhad, आता बापून मी जायचं मेंढर घेऊन आणि किसन कुकरी घेऊन येणार आहे. आणि banai, अर्चना, सागर आणि म्हातारा पण आहे, पण म्हाताऱ्या कोकऱ्या बरं आज आहे.
सागर आम्ही कोकऱ्या.
बांधली का आता घोड्याला कुडी?
बांधली तर काय
सागरला घोड्यावर नाही बसवला कुठं?
सागरला ती काय तिथं बांधते का डालगी बांधायची सागरला कोंबड्याची डालगी ठेवली.
<laughs> हा, तर आज म्हणजे 7 महिन्यात गोड्यावर birhad बसले टाकले होय की सर?
नाही हा.
तर आता सागरला घोड्यावर बसवला.
अबे गाडीवाला पैसे दे की मला पैसे नाही.
हा देतो ना.
आता निघालोय आम्ही गोडी वडून डांबरीने. अर्चनाला लावले जरा मोर, सागर दोघं गेली मोर आणि मी दाजीने चालवले ते वाटणे गुढी ओढून, कारण मोर बी त्या शेतकऱ्या अर्चना म्हणलं घरी असलं तर गावात जाऊन त्यांना शेतावर बोलव, तर आम्ही येतो गुढी ओढून. मग परत दाजींना माघारी यायचं या कुकरी न्यायला. एका विकार जात नाही ना वा, ध्यान ठेवा बरं का, सगळी जबाबदारी चारी गोड्याची तुमच्या. मी काय मोर चालली नाही. देवाची पालखी चालली इकडं, तिथं जरा दर्शन घेणार आहे आता. वा वा वा, कडाला वाडावाच पाया पडू. कुठं चालली?
आमच्या आळंदी झाली वय आळंदी.
हा का, इथं पेटी नाही का?
पेटी आता गावात ठेवा ना तर मग एवढं रस्ता इथे असं का तुमचं नेहमी चालू असता, मी बघत असतो तुमचा युट्यूबवर वर हा चालू असतो, चांगली सेवा आहे तुमच्या.
बर जरा जरा असू असू द्या असू द्या. हा का, दर्शन दे जरा. कायम बघता ना? हा आहे ना. मग काय आता इथं काय चहा पाणी का?
आता ते वाटलं चहा पाणी नाश्ता होत असतो ना, मग थांबा लागते भजन चला आल्या इथं.
हा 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 बरोबर. मग काय चला मग बाबा. हा चला मग काय. हा हा हो हो. गाडी बघा. गेल्या वर्षी आमच्या या गॅटामध्ये 2 गोड्यांची वजी पडली होती.
बरं का हा ना, बरं का सावकाश हा ना, नका लय कालवा या म्हणलं. मीच गाव मारले इकडे तुम्ही ज्या ज्या म्हणल्या ब्या वाटतंय ना गोडाचा वड घ्यायचा या द्या दामाने. कारण ह्याच्यामुळे आम्ही गेल्या वर्षी आम्हाला आठवण आली वय. दोन्ही पडली होती ना हो.
दोन बिराड पाळली होती कोणाची
दोन संगत पडली होती, लय घाबरल्या ना, नेमकी मध्ये पडली होती.
मध्येच पडली होती.
हा की वय सकट पुढे पडली होती.
एकाच्या पडलं होतं.
हा वा काय वागा का इथंच वाज बोले हो. हा ना, तसं गाडीवाल्याला दावायचं तुम्ही. हा आता कुकरी आणायच्या त्याच्यामुळं गाडी आतमध्ये शिरती का नाही वाल्यात, त्याच्यामुळं मग आता कुकरी उतरून मग चालू इथं जाणायला लागते आणि रस्त्यावरनं खाली उतारलं की कसं काय होतंय काय जण आता. हा सगळा चिखल दिसतोय रस्त्याने अजून वैल. आता birhad पोचलं की माघारी जायला लागल दाजीला. आता त्यांना जाताना गावन गाडी आणि येताना बी हाय गाडी, पण आता रस्त्यालाच पाहिजे जायला लागल, मग रस्त्याला हात करून जाते ना काय बी काय पण
पुढं ठिकाणी साठा खाली इकडं खाली.
हाय पण ओलच हो व्हायचं.
हा इकडं आहे की काय गाडी
त्या बारक्या गाड्या जातात की मोठ्याल्या नाही येत. हे म्हणजे आता पावल रस्ता जे अजून माय जसं जसं पाऊस उघडन तसा मग वाट करत्या ठिकून. आता काय लगेच नाही होणार पावला. हे काय कोण वाल बी पेरले तर काय काय ते वाळलेल्या जागेवर लवकरच पेरलं असेल उखाराच्या वावरात. आणि ह्या गावतात ना म्हणजे अजून एक 8-10 दिवसांनी रस्त होत्या. कोणाकोण वाढव मोर ना गावात असन बाया. नाही नाही नको काय गावतात
पोरं काय पेरलं बिरलं असेल दिसतंय काहीतरी.
कुठं अर्चना खाला कोणी काय कोण का सागर रिक्षाने मोर आला ना आम्हाला चालत यायला लावलं नाही का? हा तुम्हाला गाड्या काय भेटते ना गोड काय भेटते ना?
आम्हाला गाडी सांगू का बारकीवाले? बारकीवाले.
बारकी ना नमाय गावतात पाय गुत्त गोड्याचा पडे बिड. मग बरं आहे ना सागर? कवाशी आला तुम्ही?
मगाशी.
होय बरं आहे ना?
बरं आहे. कुठं बिरा टाकता इथं टाकता?
birhad वय त्या सावलीला ठेवलं असतं आपल्या त्या झाडाखाली. हा मी घातलं बाया काय नाही. तीन गोड्यांची birhad पाडून घेतली. अर्चना जरा त्या दादांना बाबांना मदत करते, कारण ड्रीप हातारलेली होती पहिली आणि मग ते मेंढर तोडावल्याच्या नंतर ती फुटायची बिटायची भीती. हा त्याचा वाजा पाडला की अशी लोळतात, सगळीच तशी करतात, कारण त्याच्या अंगाला खाज आली असं ना आता. मग त्या दादांना बी नव्हता टायमिंग, त्याच्यामुळं मग त्यांचं दुसरं काम चाललं होतं. मग अर्चनाला म्हणलं लाग जरा त्यांना मदत करू, वडू लागते पाईप.
कुठे?
सागर हरवा घे, उठ.
वागू कोणाकडे चालू?
सागर
काय एक गाडी पाहिजे. गाडी चालू का?
ये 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 ये.
आयो.
हा. हान साखर कोंबड्या हान इकडे बाळा पाण्यावर. दिवसभर कोंबड्या डालून तर त्यांना पाणी आणि खाया टाकायला लागतं लगेच, कारण शेतात भाताचं जर वावर असलं तर मग साळी भेटत्यात भातातल्या. मग त्या साळी खाल्ल्यानंतर दुसरं नाही काय खायला घालायला लागत लगे लगे. पण आता ह्या वावरात म्हणजे काहीच नाही, मोकळं आहे. त्याच्यामुळं मग गोणीतनं आता बाजरी काढून टाकायला लागेल त्यांना. का गावात उपटायचं बाळा, आता आपल्याला बसाय निर्मळ जागा नाही व्हायचा.
म्हणजे तुरी घेऊन येते.
सुरी नाही बाबा, असं उपटायचं हाताने. सुरीने कायला कापन ना सुरी.
इतकं वाटतं उपटलं.
तर मी दूध हांडा चालवलाय आणि त्याला दोन डबडी घेतल्या. ते त्याने काय केलं, सकाळी birhad घातलं आणि वजच पाडलं. मग वज त्याच्यावर थोडंच टाकतो आम्ही, कारण त्याचं थोडस वय पण म्हणजे जास्त वय झालेलं आहे घोड्याचं, म्हणून आपलं त्याच्या मानाने त्याला वज देतो. आणि गरीब आहे लय, म्हणून त्याला पाण्याला चालवलाय. दुसरी गुढी पळून पण माघारी येते तिथं नेली तर, पण हे लय न्यारे मला बी चांगला आहे, पण म्हणलं ह्यालाच घ्यावा आपला, चालायला पण व्यवस्थित आहे आणि जास्त दांगा मस्ती करीत नाही हो. टमटम म्हणजे रस्त्यावर बरंच असं आलं, पण मोरा जायनाच ना.
व्हायचंय व त्या तिथं दोन कासऱ्याच्या अंतरावर.
मी पाण्याला निघलेले तर मग घोडा इथंच उभं केलं मधी. एका बोरिंगवर गेली तर तिथं पाणीच नाही, मग तिथनं दुसऱ्या चालली होती परत. तर
मला काय डोक्यावर न्यायचे का तुमचा वजा?
मग काय <laughs> दादांनी लय प्रयत्न केला पण नाही गेला. आता असं खसला तर निघायची पंचायत नाही का.
मग एकूण बघ ना किती वण गेले ते.
हा ना, लयच वण गेलं म्हणजे खसलाच असता चिखल सगळा त्यांचा आख चाकच गाडलं होतं त्याच्यात टमटमच. मग त्यांनी माग घेतले.
काय नाही एवढं पैसे कधी पण भेटतील रे, पैशांचा नाही, मी पैशांना कधीच नाही विचार.
बरोबर आहे. मग काय त्यांचं म्हणणे होतं तुम्हाला त्रास होण्यापेक्षा मी बिराडाव घेतो, पण सगळा चिखल मग अशी गोडीच गाडत होती दादा इथनं.
त्यांना पण जास्त त्रास नको म्हणून मी तिथं जवळजवळ एक तासभर थांबलो. मी दुसरी जागा दाखवली त्यांना तिथं नेऊन शिन.
असं ना, आमची गोडी आहे ना, गोड्यांचं पाय चाललं होतं तिथं गाडत होत.
मग.
हा आता कोकरीन थोडासा बोजा आहे वर. आता चालल्या तर कोकरी.
आता दाजन दोघं निघालोय पाणी घेऊन. माझ्या डोक्यावर दुडी आणि हातात गोडा आहे. दाजींच्या डोक्यावर बादली आहे पाण्याची, कारण एक तिला म्हणलं की मला उचलली बी नसती भांडी गोड्यावली डब. हाव काय जावलं दैन दैन झाली दैन नाही दैन कोकऱ्याने बिकरी गाडी हो काय आणून लावली, गाडी आणली, गाडीत गाडी नेली ना अजून काय तो उभी केली. हा एवढ्या गावतात ना कसं काय शिरला, गावतात ना कसं काय शिरला?
सामनाच झाला काय एवढं तिथं पाण्याचं काय झालं?
<laughs> पाणीच नाही आहो तिथं.
कोकरी कुठे?
कोकरी नेली मोर मिठी कोणाक तरी गेली मामा बघते
कसली मिठी?
आता गाव
गावात. चल
मिनिटं तिकडच येतात दादाच्या वावरात.
होय
ठीक आहे, वाट सगळं वाटव गावात झाली.
मग आता
पाण्याचं पण यंदा काय बोर चालू नाही का?
पाण्याचा
नाही एक फैज गेलाय वाटत, सगळं नेलं गाडी आणा
मिठी पण मिठी घेऊन आणगावला मिठी बांधायला
कुठं राहिली म्हणजे हिथंच मिनिटं राहिली.
नाही मोर आली त्याच्यात मोर गेली बरं आता त्याचा.
त्या घरापर्यंत आली होती. मी लय जोरात पडली होती भांडी घेऊन. आता अहो पाय नाही साठला माझा पाय. काय झालं, बैलाचा खुरा खुरा असतो का तसल्या त्या खुरात पायात पाय गेला. ते बायला नाही माणसाचाच असते ना पाय पहिला, त्याच्या पाय पडला आणि ते खासकून पायच गेला खाली. हा जे पण का हा
कोकरे वराटी ते मोर गोड्याने म्हणजे आजच वजा घेऊन आल ते. मोठा गोडा कुठे आहे काय? एक गोडा नाही, तिघ गोडा आहे दादा, त्यांना काय चराई भरपूर आहे.
मेंढर बी आली. आता मेंढर आल्याच्या नंतर चिया पाणी पण केला मेंढक्यांना. आणि ते बापू दाजी गेले ते वाघर आणायला. तर आलं वाटतं वाघरा घेऊन. लय टाइम गेला व.
झाला ते शेतकरी गेला होता जरा गावात, हा तेव्हा टाइम झाला.
असं झालं का? होय गजाचं लय जड असतं गज.
मग काय
दाजी बाबा वाघर बी जड असत.
तर एवढे दिवस आता हे 6-7 महिने 6 महिने झालं म्हणायचं वाघर इथं आराम करत होती. आणि आजपासून आता तिचं काम चालू झालं मे महिन्यापर्यंत.
ही अशी बांधून ठेवली होती अगदी.
झाले नाही पसरून?
हा.
पसरू झाले का नाही?
नाही झाली अजून. तर हे काम आमचं वाढलं आज. पसरून घ्यायला लागते वाघरण. मग गस केसांचं चाललंय मागं टाकून घ्यायचं. हे नेमकं टाक गं. आज पहिला दिवस. हो. खालीवर चावरी बांधून घ्यायला लागल.
हे ना असं सफाई करून घ्यावं लागतं सर.
हं? एवढा दिवस सुख होत आता गजाला होय, गजाला वाघराला सुख होत.
हा हा, त्यांना झाला आजपासून चालू त्यांचं 8 महिने.
8 महिने चालू झालं. बंद करून घेतो आता दरवाजे. आता येऊन द्या सकाळ सोडायचा 10 वाजता वाघराचा दरवाजा असतोय. येऊन द्या तेवढा पाडल्या की झाली वाघर मोकळी. आणि मग दिवसभर जाते रानामध्ये चरायला. दरवाजा मोकळा झाला की खाली ते गाठ त्याला मारून घ्यायची. झाले मग आता वाघर पण देऊन सगळी. आता बाकीचं कोकरी बारकी बाजायची, दूध काढायचं, अजून शेरड बांधायची ते आणि बरंच बाकीचं काम आहे. आता फक्त त्यांना हे एका रात्रीपुरतं म्हणजे हे एका मोकळ्या आकाशाखाली बनवलेलं घर किंवा त्याला वाघर म्हणायचं, शेड म्हणायचं, एक दिवसापुरतं त्यांचं राहण्याचं ठिकाण बनवले असं आहे. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.